नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. पाहूया अमरावती जिल्ह्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. त्या अगोदर तुम्ही जर अमरावती सिटी न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आपल्या अमरावती सिटी न्यूजच्या फेसबुक पेजला फॉलो करा व तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर अमरावती सिटी न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अमरावती जिल्ह्याच्या बातम्या सर्वात पहिले पाहायला मिळेल. शनिवारी अमरावती जिल्ह्यात नव्याने 109 कोरोना रुग्ण आढळले आहे, तर 2 रुग्ण मृत्यू पावले आहे. तेव्हा जिल्ह्याची एकूण कोरोनाबाधित रुग्णांची संख्या 15,418 झाली असून मृत्यूसंख्या 349 वर पोहोचली आहे. अमरावतीचे कुलदैवत मानल्या जाणाऱ्या अंबादेवी व एकविरा देवी मंदिरात देवीचे दर्शन घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो भक्तगण येतात. परंतु सध्या देवीच्या नवरात्रोत्सवावर कोरोनाचे सावट असल्यामुळे अंबादेवी व एकविरा देवीचे मंदिर बंद आहे. शनिवारी घटस्थापनेच्या दिवशी मंदिर बंद असताना सुद्धा अनेक भक्तांनी मंदिराच्या बाहेर गर्दी केली होती व बाहेरूनच देवीचे दर्शन घेऊन व पूजा अर्चना करून आपली भक्ती प्रकट केली. अनेक महिलांनी बाहेरच देवीच्या ओटीही भरल्या. कोरोनामुळे भाविक भक्तांना मंदिरात प्रवेश नसल्यामुळे मंदिराच्या पुजारी व विश्वस्तांच्या हातूनच मंदिरात घटस्थापना व पूजा अर्चना करण्यात आली. मित्रांनो, शनिवारी देवीच्या नवरात्री उत्सवाला सुरुवात झाली, परंतु प्रत्येक ठिकाणी देवीचे मंदिर बंद आहे व सार्वजनिक ठिकाणीही यंदा देवी दिसणार नाही. परंतु काही ठिकाणी सरकारच्या सर्व नियमांचे पालन करून देवीच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. अमरावती येथील जवाहर गेटमधील रामप्यारी मंदिरात जवाहर नवदुर्गोत्सव मंडळाने देवीच्या मूर्तीची स्थापना केली आहे आणि परिसरातील सर्व स्थानिक भक्तांना मास्क, सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून देवीचे दर्शन शिस्तप्रिय पद्धतीने घेण्याचे आवाहन केले आहे. डिजिटल साधनांनी संवादाच्या प्रक्रिया विविध स्तरांवर बदलल्या आहेत. आंतरसंवादासाठीही डिजिटल माध्यमांचा मोठा वापर होत आहे. हे बदल सकारात्मकपणे स्वीकारून आंतरसंवाद दृढ केला पाहिजे. प्रत्येक क्षेत्रातील संस्थेच्या व कार्य आस्थापनांच्या प्रगतीसाठी सहकार्यांमधील आंतरिक संवाद ही महत्त्वपूर्ण बाब आहे. या दशकात तंत्रज्ञानाने घडवलेले बदल सुसंवादासाठी उपयुक्त असल्याचे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी केले आहे. भातकुलीमध्ये पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे जनता अधिकार संघटनेचे अध्यक्ष सचिन सरोदे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपकार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. नवनियुक्त जनरल इंजिनियर वानखडे यांनी भातकुलीमध्ये पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी मला एक आठवड्याचा वेळ द्या असे सांगितले. त्यानंतर त्यांच्या शब्दाचा मान ठेवून जनता अधिकार संघटनेने हे आंदोलन मागे घेतले. अमरावती जिल्ह्यातील खासदार नवनीत राणा यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे भेट देऊन तेथील पाहणी केली. त्यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा त्यांच्याकडे मांडल्या. तेव्हा पुन्हा एकदा खासदार नवनीत राणा यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधत त्यांना आवाहन केले की मातोश्री बाहेर निघा व शेतकऱ्यांचे हाल जाणून घ्या. चला तर मित्रांनो, पाहूया नवनीत राणा यांनी काय म्हटले आहे.
बाजार समितीचं लक्ष नाही असं बोललं जातं, तुम्ही काय सांगाल आणि काय आदेश द्याल?
मला वाटते की आज मी APMCमध्ये खासदार झाल्यानंतर जे पाऊस आमच्या जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये अनवॉन्टेड पाऊस आला आहे आणि मौसम विभागने चेतावणी दिली होती की विदर्भामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाशिम असो, अमरावती असो, नागपूर असो, गोंदिया, भंडारा असो, असे बरेचसे जिल्ह्याचे वॉर्निंग त्यांनी दिले होते आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांचे जे माल आहे त्याची खरेदी आपण कशी केली पाहिजे आणि कसे आपण ठेवलं पाहिजे आणि त्यांना नुकसान नाही झालं पाहिजे त्याच्यासाठी. पण आज एक शेतकरी डोंगडे साहेब शेतकरी आहे, मी आली गौरखेडेचे गावाचे आहे आणि मी आली तर त्यांनी मला हे वापसीची चिठ्ठी दाखवली, कारण खरेदी नाही करत आहे आणि तुम्ही इथून माल तुमच्या वापसी न्या, तुमची खरेदी आम्ही करू शकत नाही म्हणून त्यांना सांगितलं आणि हा चिठ्ठी दिली आणि त्यांनी साईनसाठी आणली. आणि जेव्हा त्यांनी मला पाहिलं त्यांनी आणून हा चिठ्ठी माझ्या हातात दिली आणि एवढं नुकसान शेतकऱ्यांचे मालाचं इथे पावसामध्ये असं होत आहे. तर मला वाटते की ज्या पद्धतीने इथे हे कारोबार चालू आहे, आत्ताही आमच्या मुख्यमंत्र्यांनी जागा झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांची हाल काय आहे, APMCमध्ये कशी परिस्थिती चालू आहे, शेतकऱ्यांचा माल एक एक वर्षापासून चोरी होतात, त्याच्यावर पोलीस डिपार्टमेंट चौकशी लावत नाही, त्याचा चार्जशीट दाखल करत नाही, चार्जशीट दाखल केला नाही तर एक एक लाख रुपयाचा माल जर चोरी झाला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर चौकशी पूर्णप्रमाणे करत नाही, चार्जशीट दाखल होत नाही, म्हणजे आपण शेतकऱ्यांसाठी एवढे मोठे मोठे शब्द लिहितात, बोलतात, त्याच्या मागे काहीच कारण दिसत नाही, मला बोलण्यात अर्थ नाही आहे. कारण ज्या पद्धतीने आज शेतकऱ्यांनी पाहते सोयाबीनचं नुकसान झालं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती गंभीर आहे. मला वाटते फक्त अमरावतीमध्ये नाही, प्रत्येक ठिकाणी हीच अशीच परिस्थिती असन. आणि जेव्हा मी सेक्रेटरी साहेबांना विचारलं त्यांनी मला उत्तर दिलं की आमच्या इथे माल ठेवायला भरपूर शेड आहे, तर शेडची आम्हाला नवीन गरज नाही. पण जेव्हा मी इथे आली, काट्यावरनं जेव्हा ते मोजतात, तिथे जसं लाईन गटरचा लागलेला आहे, तिथे पाणी साचलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी म्हणतात जेवढेही शेतकरी मला इथे भेटले त्यांनी मला कंप्लेंट केली आणि ज्या परिस्थिती तुम्ही पाहते अतिशय गंभीर आहे. अजूनही आमच्या उद्धव साहेबांना माझी विनंती आहे, जागे व्हा, घरातून बाहेर निघा आणि शेतकऱ्यांची परिस्थिती पहा. त्यांचे खराब झालेल्या मालाला कसे आपण चांगले भाव दिले पाहिजे, नुकसान झालेल्या मालांना आपण कसं न्याय दिला पाहिजे, भरपाई कशी दिली पाहिजे, त्याच्यासाठी आज विचार करा. खूप गरजेची बाब आहे. शेतकऱ्यांना वाचवा.